Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. लोहा कंधार तालुक्यामध्ये पूर परिस्थितीमध्ये एकही कुटुंब बाधित नाही असे स्पष्ट येथील तहसीलदारांनी मंत्र्याच्या आढावा बैठकीत सांगितले आहे. यामुळे आता या तालुक्यामधील लोकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. या तालुक्याचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी हे चुकीचे आहे असे स्पष्ट केले आहे. त्यांच्या या तालुक्यामध्ये अनेक कुटुंब बाधित झाले असूनही तहसीलदार असे कसे म्हणू शकतात असाही त्यांनी प्रश्न केला आहे. या प्रश्नाला उत्तर देताना मंत्रीसुद्धा भारावून गेले की एवढा पाऊस पडूनही या तालुक्यामध्ये एकही कुटुंब बाधित कसं काय नाही. आता ही चर्चा रंगत असून याची आता चौकशी व्हावी अशी मागणी होत आहे.
त्यामध्ये सर ग्रामसेवक आणि तलाठ्यांकडून अहवाल घेतले सर, सर्व निरंक आले होते, कुठेही पाणी गेलेलं नाही असा रिपोर्ट आहे सर आमच्याकडे. त्यामध्ये सर ग्रामसेवक आणि तलाठ्यांकडून अहवाल घेतले सर, सर्व निरंक आले होते, कुठेही पाणी गेलेलं नाही असा रिपोर्ट आहे सर आमच्याकडे.
नाही, सर, काही तालुक्यामध्ये बाधित म्हणून म्हणजे लोहा आणि कंधार तालुका विशेषतः याच्यामध्ये बाधित नाही असं संख्या दिलेली आहे, पाणी घरात घुसलेलं नाही, यावर आपलं काय म्हणणं आहे?
हो. नाही, याच्यामध्ये एक मगाचा जो विषय होता की पडझड, त्यामुळे अंशतः पडझड आणि पूर्ण पडझड असा एक काही कन्फ्युजन आहे का त्यांचं, हे व्हेरीफाय करायला मी सांगितलंय. पण त्यांचं इथेच म्हणणं होतं की काही ठिकाणी पत्रे उडून गेलेत किंवा भिंत पडली तर त्याला अंशतःमध्ये आपण पकडलेले, पूर्ण पडझड असं पकडलेलं नाहीये, त्यामुळे अंशतःमध्ये दाखवलंय आणि त्यामुळे पूर्ण पडझडमध्ये शून्य दाखवलंय असं त्यांचं म्हणणं होतं. मी ते
तर काही तालुक्यामध्ये बाधित घरं झाली नाहीत असे 2-3 तालुके असे दाखवले की झिरो दाखवले तिथं, काय याच्यावर आपला विश्वास आहे का?
जिल्हाधिकारी महोदयाला मी या संदर्भात आढावा घ्यायला सांगितलेला आहे. या संदर्भातली लोकप्रतिनिधीकडून माहिती घेऊन प्रेझेंटेशनमध्ये 0-0 दाखवलं असेल तरी खरी परिस्थिती काय आहे हे जिल्हाधिकारी महोदय या ठिकाणी माहिती घेणार आहे.
या अहवालावर समाधानी आहात का तुम्ही प्रशासनाच्या? विशेषतः
कालच आम्ही अचानक आलो आहे, एका दिवसात त्यांनी अहवाल बनवलेला आहे. काही प्रिंट मिस्टेक सुद्धा होऊ शकते कदाचित. आता जिल्हाधिकारी महोदय त्याचा आढावा घेऊन ती माहिती मला देऊ शकतात.
तर आपल्या मतदारसंघामध्ये लोहा आणि कंधार तालुक्यामध्ये पाऊस झाला परंतु कोणीही घरं बाधित झाली नाहीत असा तलाट्याचा अहवाल आता मंत्र्यापुढे सादर करण्यात आला आणि मंत्र्याने सुद्धा त्यांना विचारलं असं कसं शक्य आहे, परंतु यावरती यांनी उत्तर दिलं की झिरोच आहे म्हणून. याच्यावर आपलं काय मत आहे सर नेमकं?
कोणी झिरो आहे म्हणून दिले तहसीलदारनी?
तहसीलदारांनी.
नाही नाही, घराची तर पडझड झालेली आहे.
हो सर.
तक्रारी आहेत त्यांच्याकडे.
हो
तीन स्वतः आम्ही फिरलो.
हो
हो, दोन्ही तहसीलदार माझ्यासोबत होते.
हां
हा, प्रमाण जरी कमी असलं तरी जनावरं वाहून जाण्याची संख्या आणि घराची पडझड ही आहेच.
हो सर. हां हो. मग यांनी अहवाल जो दिला हा चुकीचा म्हणावा का?
पण तसंच अर्थ होईल ना तो.
बर.
मी पण आता लावतो फोन त्यांना.
हां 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 हां.
हा.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.